हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्या जणींना. सकाळच्या सु खूप खूप शुभेच्छा. मस्त असं ऊन पडलेलं आहे, असं छान असं वातावरण आहे टेरेसवरचं आणि उन्हाला बसलेली आहे. चहा नाश्ता वगैरे घेतलेला आहे आणि म्हटलं चला वरती जाऊया थोडं वेळ. टेरेसवर आलेली आहे मोकळ्या वातावरणात आणि खूप छान असं वाटत आहे. सूर्यकिरण बघा किती मस्त असं ऊन पडलेलं आहे थंडीच्या दिवसात. उन्हाला पण बसलं पाहिजे. डी व्हिटॅमिन आपल्याला शरीराला खूप छान चांगलं असतं. म्हटलं जरा थोडा वेळ उन्हात बसू. आणि कालचा ब्लॉग कसा वाटला, सोनलताईंचा ब्लॉग केला होता. बघा, प्रत्येक चांगली गोष्ट करताना बाहेर ज आपल्या मागे काय आपण करत असतो किंवा काही माहिती नसतं आणि खूप काही सगळ्याजणी करत असतात आणि कोणी का काही करत नाही असं काही नसतं, सगळेच करत असतात. आणि चांगल्या चांगल्या गोष्टीत वेळ घालवणं, व्यस्त राहणं खूप छान. आताच्या धावत्या यु ह्याच्यात परि परिश्रम किंवा ह्या धावत्या जगात बघा आपल्या तब्येतीकडे पण दुर्लक्ष होत आहे. त्यामुळं पूर्ण पौष्टिक आहार वगैरे घेतला पाहिजे. त्यासाठी मी काय करते, थंडीच्या दिवसात पूर्ण मूग मटकी किंवा हे उसळ जास्त करून बनवते आणि जेवढ्या पालेभाज्या आपल्या आता ह्या सीझनमध्ये मिळतात तेवढं पौष्टिक म्हणजे घेतलं जाते, जेणेकरून गरमीच्या दिवसात बघा ते आपल्याला ह्याच्या आपल्या भाज्या पण आपल्या पालेभाज्या ज्या आहेत त्या महाग झालेल्या असतात आणि त्या कसं आता ह्या दिवसात खायला पण छान आणि आपल्या चेहऱ्यावर पण बघा टवटवीतपणा असा राहतो भाज्याने पण. आणि पाणी असलेले म्हणजे गाजर, काकडी हे खाल्लं पाहिजे. सिग काय म्हणतात ते स्निग्ध प पदार्थ ते नाही खायचे, ज्याने तेलकटपणा हे होतं आपल्या शरीरात, म्हणजे छाती भरते किंवा सर्दी खोकला कफ असे जे होतं त्यांनी ते पदार्थ खायचे नाहीत, जेणेकरून आपल्याला त्रास होतो. क्रीम बिस क्रीमचे बिस्किट म्हणा, पाव म्हणा, असे काही पदार्थ आहेत ते जे खायचे नाहीत, ते आपल्या तब्येतीला पण हानिकारकच असतात. चला आता सकाळी सकाळी मस्त असं उन्हात थोडा वेळ म्हटलं बसूया. आणि चला, आज सावित्रीबाई फुलेंचे जयंती आहे, त्याबद्दल सगळ्या जणींना खूप खूप शुभेच्छा. आमच्यात आज शेपूची भाजी आणि मस्त असं चपाती झालेली आहे. चला, आणि थर्टी फर्स्ट झाल्यानंतर आता चार चार आज चौथा दिवस. सगळ्या छान छान नवीन नवीन गोष्टींना सगळ्या जणींनी सुरुवात करा, नवीन नवीन गोष्टी करा आणि सगळ्या जणांसाठीच, पुरुष असू दे, काकू काका, या पण मुली असू देत, मुलं असू देत किंवा आई वडील, जे कोणी मावशी काका वगैरे सगळे असतील त्यांच्यासाठी खूप छान छान गोष्टी करा, छान व्यस्त राहा आणि सगळ्यांवर प्रेम करा, माया.
तब्येतीची काळजी घ्या प्रत्येकानेच, प्रत्येकानेच तब्येतीची काळजी घ्या. मस्त असं आजचा दिवस खूप छान जाऊ दे तुमच्यासाठी. Hello, good morning. आणि मस्त असं ऊन पडलेलं आहे, हे पाहू शकता इकडं सूर्यभगवान. आणि छान असं ऊन पडलेलं आहे. आणि सूर्यभगवान वातावरण आजच्या वातावरण सकाळी सकाळी वातावरण झालेलं आहे. तो छान दिसायले काश्मीर, काश्मीर लेडी.
मिनी काश्मीरच आहे आमचं कोल्हापूर. लय थंडी आहे मित्रांनो आज, लय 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 ढीक ढीक.
थंडी वाजायली. केसांना मेहंदी लावलेली आहे. दुपारची वेळ आहे आता. दुपारच्या वेळेत जरासं एक दीड तास चांगली भिज लावली की व्यवस्थित भिजते. नुसतं पाण्यात भिजवली होती, दोन तीन दिवस चांगली भिजलेली आहे मेहंदी. कसं सर्दी थंडीमुळं लावलीच नव्हती. आता म्हटलं लावूया, जरासं ऊन पण कडकडीत पडलेलं आहे, लावून घेऊया म्हटलं, लावले. चांगला एक दीड तास ठेवणार आहे. पॅम्परिंगचं काम चालू आहे स्वतःला. आणि केस गळती किंवा हिवाळ्यात घ्यायची काळजी म्हणजे गरम खोबरेल तेल आपलं जे ह्याच्यात मिक्स करून पण लावायचं. तुम्हाला दाखवते ते खो खोबरेल तेल पण मी टाकलेले आहे बघा त्याच्यावर. खोबरेल तेलात मेथी मेथी दाणे टाकायचे आहेत, एक चमचा कापूर, कापराची एक वडी टाकायची आहे, जास्वंदाचं फूल एक टाकायचं आणि मेहंदी पावडर थोडीशी टाकायची, सॉरी मेहंदी पावडर नाही, आवळा पावडर टाकायची आहे त्याच्यात. आणि त्या त्यामध्ये अजून लिंबू थोडासा पिळायचा. असं एक किलो तेलामध्ये तुम्हाला तीन फुलं लागतील जास्वंदाची, तीन ते चार फुलं लागतील. मेथीदाणे दोन लागतील, दोन चमचे. पुन्हा आवळा पावडर लागणार त्याच्यात, ती चार ते पाच चमचे लागणार आवळा पावडर. आणि चांगलं वस्त्रगाळ करायचं, चांगलं उकळंपर्यंत ठेवायचं ते. कडीलिंबाची पानं पण टाकायची त्याच्यात, चांगलं उकळंपर्यंत ठेवायचं. आणि चांगलं उकळल्यानंतर ते वस्त्रगाळ करायचं पूर्ण तेल आणि ते भरून ठेवायचं. ज्या वेळेला आठवड्यातून दोन वेळेला आपण चांगली तेलाची मसाज करायची, केस गळती पण थांबते त्यामुळं. आणि असं हलक्या हाताने अगदी तेल लावायचं आणि वाफ घ्यायची. टॉवेल आपला गरम पाण्यात भिजवायचा आणि तो वरती लावायचा केसांवर आणि केस नंतर धुवून टाकायचे. छान होते, म्हणजे गळ केसांची गळती थांबते. एक दोन महिन्यातच बघा खूप फरक पडतो.
दोन तास भिजलेली आहे मेहंदी. चला आता धुवून घेते आणि दाखवते मग तुम्हाला. आणि केसांची खरंच थोडीफार निगा घेतली पाहिजे, जेणेकरून थंडीत बघा केस गळतात, पण सुकू द्यायची नाही आहे. थोडे थोडे पार्ट करून मी लावलेली आहे. आणि अजून काळी मेहंदी वगैरे लावायची गरज पडत नाही मला. ब्लॅक मेहंदी हीच लावते मी घरी, म्हणजे हिना निपू निपूरची. लागलेली काढलेली नाहीत इथं, त्यांची आत्या एक्सपायर झाली त्यामुळं तीन दिवस तरी पाळायला लागणार आहे. म्हटलं चला, ते घरचं आहे, भाऊबंद लांबचे असले तरी तीन दिवस पाळते. आणि सुवेर केस धुतले मी आता अशी आणि थोडंसं सुकू देणार आणि तेल थोडंसं लावून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून हे मिळेल त्याला प्रोटीन चांगलं मिळेल. आणि आठवडा झाला मेहंदी लावायचं म्हटल्यावर मी तेलच लावलं नव्हतं, म्हटलं तेल लावून घ्यायचं छान असं आणि जरा सुकू देणार, कारण गारा हवा, सर्दी होण्याची शक्यता. आणि थोडा वेळ मोकळी सोडून असं रात्रीच्या वेळेस लावेन तेल चांगलं आणि उद्या सकाळी पुन्हा शॅम्पूनं धुवून टाकेन केस. थोडेसे सिल्की आणि असे स्मूथ होतात केस.